सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शनिवार रोजी षटतिला एकादशी आलेली आहे. ही एकादशी वर्षातून एकदाच येत असते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही षटतिला एकादशी वर्षातून एकदाच येत असते. मकर संक्रांती ते रथसप्तमी या कालावधीत ही स ही षटतिला एकादशी येते. म्हणून या दिवशी तिळाचे खूप महत्त्व आहे. तिळाचे असे काही उपाय करायचे आहे आपल्याला या दिवशी, जेणेकरून आपल्या आयुष्यातील कुटुंबावर काही पितृदोष असेल, पितृछाया असेल, म्हणजे काही दोषांमुळे अडीअडचणी येत असतील, ग्रहदोष असतील, शत्रुदोष असेल, आर्थिक स्थिती मजबूत नसेल, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, तर अखंड लक्ष्मी नारायणांची तुमच्या घरादारावर, कुटुंबावर, मुलाबाळांवर भरभरून प्रगती होण्यासाठी या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला उद्याच्या दिवशी असे काही उपाय करायचे आहे. आणि आईने तर खास आपल्या मुलाबाळांसाठी छान असे उपाय उपाय करायचे आहे. अगदी साधे सोपे उपाय, पण शंभर टक्के तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होणार आहे. असे उपाय मी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर षटतिला एकादशीचे व्रत उपवास बरेचसे लोक करत असतात. हे व्रत हे उपवास जर केला हा तर चोवीस एकादशी व्रत केल्याचं, उपवास केल्याचं फळ आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, आपली विठू माऊली, रुक्मिणी माऊली आपल्या प पदरात देत असते, प्राप्त करून देते आपल्याला. तर आता ज्यांना एकादशीचं व्रत करणं जमत नाही, उपवास करत करणं जमत नाही, तर या दिवशी किमान आपल्या विठू माऊलीची, आपल्या श्रीहरी विष्णूंची नक्कीच सेवा करायची आहे. या दिवशी सर्वांनी लवकर उठायचं आहे. मी तर म्हणेल ब्रह्ममुहूर्तावर उठा. नाही ब्रह्ममुहूर्तावर उठलं जात तर सातच्या आत तर आपल्याला सकाळी सात वाजेच्या आतच सर्वांनी उठायचं आहे. लहान असो मोठं असो प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर पांढरी तीळ आणि एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रासात असाल तुम्ही, नक्कीच तुम्हाला सर्व त्रासातून मुक्तता मिळेल. श्रीहरी विष्णू तुमची मदत करेल आणि तुम्हाला सर्व त्रासातून मुक्त करेल, असा हा उपाय आहे. म्हणून षटतिला एकादशीला तीळ पाण्यात टाकून आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे. बघा, कुंभमेळासुद्धा चालू आहे प्रयाग ठिकाणी.
तर आपण जर घरातल्या घरात आपल्याला आपल्याला स्नान करायला मिळालं, गंगेत जसं स्नान करतो आपण तसं स्नान आपण घरात सुद्धा करू शकतो. तुम्ही थोडंसं गंगाजल असेल, गोमूत्र असेल, थोडी पांढरी तीळ आणि एक तुळशीचं पान, एक तुळशीचं पान टाकलं तुम्ही आंघोळीच्या पाण्यात षटतिला एकादशीला, तर तुम्ही कुंभमेळ्यात जाऊन प्र-, स्नान केल्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. म्हणून हे एक तुळशीचं पान षटतिला एकादशीला प्रत्येकाने, अगदी लहान लेकरं असेल तर प्रत्येक आईने हा उपाय आपल्या लेकरांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा करा. एक गंगाजलची बॉटल घेऊन या, असेल घरात तर ठीक आहे, नसेल तर घेऊन या मी म्हणेल, आणि नक्की टाका आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाका, थोडी चिमूटभर तीळ टाका, थोडी हळद असेल चिमूटभर ती टाका आणि एक तुळशीचं पान टाकून आंघोळ करायची आहे. कितीही शारीरिक मानसिक त्रास असेल, आर्थिक टंचाई असेल, संपूर्ण नष्ट होईल. काही पितृदोष असतील, काही ग्रहदोष असतील, त्यातून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळेल. म्हणून हा आंघोळीच्या पाण्याचा नक्की उपाय सर्वांनी करायचा आहे. आपल्या घरात सुद्धा या दिवशी एक पवित्र पाणी शिंपडून द्यायचं आहे. महिलांनो, आंघोळ झाली की आपलं घरदार स्वच्छ करा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन या दिवशी झालंच पाहिजे. जरी मंगळवार नाही, शुक्रवार नाही, शनिवार आहे, एकादशीचा दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. ज्या दिवशी श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो त्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायलाच पाहिजे. तेव्हाच आपल्या घरात माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू कायम अखंड वास करतात, प्रसन्न राहतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. म्हणून मुख्य उंबरठा हीच ती जागा असते जिथून आपल्या घरात लक्ष्मी येते आणि अखंड वास आपल्या घरात करत असते. तर या दिवशी नक्की उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. घरात सुद्धा थोडंसं हळद, गोमूत्र, गंगाजल, थोडं गुलाबजल असेल, या सर्व वस्तू, एखादी कापराची वडीसुद्धा, थोडा भीमसेन कापूर असेल कांडून घ्या, पाण्यात टाका आणि या सर्व वस्तू पाण्यात मिक्स करून थोडं थोडं पाणी सगळीकडं घराच्या कान्या कोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा वास्तुदोष असेल, काही ग्रहदोष असेल तुमच्या घरात, तुम्हाला वाटत असेल नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या घरात प्रसन्न वाटत नसेल ज्या घरात, त्या घरात तर तसं पाणी शिंपडात. पण प्रत्येकाने मी म्हणेल महिलांनो, एकादशीचा दिवस आहे, हळदीचं जर आपण आपल्या घरात पाणी शिंपडलं तर खूप भगवान विष्णूंची, आपल्या पांडुरंगाची आपल्यावर भरभरून कृपा होत असते. म्हणून हे उपाय नक्की करा. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या, हळदी कुंकू ओलं करा, एक स्वस्तिक काढा, आंब्याची काही पानं असेल, झेंडूची फुलं टाकून एक पाच पानांचं पाच फुलांचं एक छानसं तोरण आपल्या मुख्य दारावर नक्की लावा. वर्षातून ही एक एकदाच ही एकादशी येत असते, आपण ही सेवा उपाय तर करूच शकतो. आता हळदी कुंकवाचे दिवससुद्धा सुरू आहे. आपलं मुख्य दार जेवढं सजवून ठेवाल ना, माता लक्ष्मी तेवढ्या आनंदाने आपल्या घरात प्रवेश करते आणि अखंड वास करत असते, तिथे कशाला कमी पडत नाही. म्हणून आपलं मुख्य दार नेहमी स्वच्छ असावं, टापटीप असावं आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी सुशोभित करून नेहमी ठेवावं आणि आंब्याच्या पानांचं तोरण एकादशीला नक्की लावा. आता घाई गडबड आहे, नाही जमत माझ्या काही मैत्रिणींना, पाच आंब्याची पानं एक डहाळी स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि त्याला थोडंसं हळदीचं बोट लावा. लक्ष्मी नारायणांचं मंत्र जपा किंवा स्मरण करा, प्रार्थना करा आणि आपल्या मुख्य दारावरती एक डहाळी तरी आनंदाने लावून द्या. बघा, खूप खूप तुमच्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल, पवित्रता येईल तुमच्या घरात आणि जी नकारात्मकता असेल ती नष्ट होईल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल ती सुद्धा नष्ट होईल आणि तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, टिकू लागेल. असा हा छान उपाय आहे. आंब्याच्या पानांचा हा उपायसुद्धा नक्की करा. एका तरी पानाला हळदीचं बोट लावा आणि मग ती पानांची डहाळी आपल्या मुख्य दारावर लावून द्यायची आहे. महिलांनो, दाराशी लहानशी का होईना रांगोळी काढा, उंबरठ्याची रांगोळीची हळद कुंकू फुलं वाहून छान पूजा करा. दोन्ही वेळेला जमलं तर दोन्ही वेळेला मुख्य दाराशी उंबरठ्याबाहेर दोन्ही वेळेला एक एक दिवा तरी नक्की लावून द्या. नंतर आपल्या तुळशी मातेची छान अशी पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नका. दोन चमचे गाईचं कच्चं दूध अर्पण करा. थोडीशी चिमूटभर हळद, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अकरा वेळा एकवीस वेळा मंत्र जपा आणि चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करा. सोन्याचे दिवस एका रात्रीत नक्कीच येतील तुम्हाला. तुमची प्रत्येक इच्छा आपली विठू माऊली नक्कीच पूर्ण करणार आहे. तुमच्या घरात आता बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची, विठ्ठल रुक्मिणीची, ल लक्ष्मी नारायणांची, श्रीयंत्र असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, सर्व मूर्ती छान तामणात घ्या. पंचामृत तयार केलेलं असेल, पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने छान असा अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. तांदळाची रास तांदळाची रास नक्की करा किंवा तिळाची रास केली तुम्ही तरीही चालेल किंवा आपण तांदळाचीच रास करतो, तांदळाची रास, तांदूळ हे अक्षता विठू माऊलीला खूप प्रसन्न करतात, लक्ष्मी नारायणाला प्रसन्न करतात.
म्हणून तुम्ही तांदळाच्या राशीवर आपल्या देवी देवतांना स्थापन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही डब्यात टाकून द्या किंवा तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल. तर तांदळाच्या राशीवर आपल्या देवांना विराजमान करायचं आहे. छान असं फुलं व्हायचे आहे. विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला या दिवशी आवर्जून पिवळी फुलं, झेंडूची पिवळी फुलं नक्की व्हायची आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, एखादं गुला गुलाब किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि देवघरात आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी, पण आपल्याला तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपण तिळगुळाचे लाडू करून आपण ते उष्टे केलेले असतील, म्हणजे इतरांना वाटले आपण खाल्ले असतील, तुम्हाला पटत नसेल की हे उष्टे केलेले आपण लाडू आपल्या विठू माऊलीला, आपल्या लक्ष्मी नारायणाला दाखवावे का नाही, तर काय करायचं आहे महिलांनो, थोडीशी वाटीभर, अगदी मूठभर वाटीत तीळ घ्या, त्यावर एक गुळाचा खडा ठेवा आणि त्याचा जरी नैवेद्य दाखवला, एखादी वेलची ठेवा त्यावर, त्या तिळीवर तिळीवर गूळ ठेवा आणि गुळावर एखादी वेलची ठेवा आणि असा नैवेद्य तुम्ही देवांना दाखवला तरीही चालेल. नंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी तो तिळगुळाचा नैवेद्य घरातल्या प्रत्येक व्यक्तीने खायचा आहे किंवा पती पत्नीने खायचा आहे. तुमच्यातील भांडण तंटे असतील, वादविवाद असेल, मतभेद असतील, मी सांगते शंभर नाही हजार टक्के मिटून जातील आणि तुमच्या घरात एकोपा निर्माण होईल, पैसा येऊ लागेल, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल. महिलांनो, तीळ गुळाचा नैवेद्य जरूर दाखवा. तुम्ही नवीन लाडू बनवत असाल तर मी म्हणेल नवीन लाडू बनवा आणि षटतिला एकादशीला आपल्या लक्ष्मी नारायणाला तीळ गुळाचा नैवेद्य जरूर दाखवा. एखादी वेलची नक्की टाका त्यात, त्या वेलचीच्या वासाने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. म्हणून एकादशीचा दिवस आहे, वेलची नक्की टाका. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एखाद्या वाटीत थोडीशी तीळ, एक गुळाचा खडा आणि एक वेलची तुळशीजवळ नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथं दिवसभर राहू द्या. मुंग्या वगैरे होत असतील तर मग एखाद्या अर्धा तासाने तुम्ही घरात घेऊन घेतलं तरीही चालेल, पण मुंग्या नसल होत तुमच्याकडं तर दिवसभर म्हणजे संध्याकाळपर्यंत ती तीळ आणि गूळ तिथंच राहू द्या तुळशीच्या वृंदावनमध्ये, त्या कुंडीमध्ये, आणि संध्याकाळी ते प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. बघा, खूप छान अनुभव येईल. म्हणून तुळशीजवळ सुद्धा नैवेद्य म्हणून एक थोडीशी मूठभर तीळ आणि गूळ आणि एक वेलची अवश्य ठेवा. बघा, लक्ष्मी नारायणांची भरभरून कृपा होणार आहे तुमच्यावर. म्हणून तुळशीजवळ ही वस्तू नक्की ठेवायची आहे. या दिवशी चुकून सुद्धा तुळशीला हात लावू नका, तुळस तोडू नका, आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे. आता या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत आपल्याला श्रीहरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची मूर्ती असेल तर तुम्हाला एक हजार एक तुळशी पत्र अर्पण करायचं आहे. आता तुमचं विष्णू सहस्त्र नामावली पठन पठन नाही, तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तरीही चालेल. आणि एक तुळशीचं पान, आता एवढी तुळशीचं पानं नसेल तुमच्याकडं, जेवढी तुळशीची पानं असेल तुमच्याकडं, अकरा असेल, एकवीस असेल, एकावन्न, एकशे एक, एकशे आठ, तुम्ही हातात घ्यायची आहे ती तुळशीची पानं आपल्या उजव्या हातात घ्यायची, तुमची मनातील इच्छा बोलायची आहे आणि तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जेवढी तुळशीची पानं आहे, अकरा असेल, एकवीस असेल, तुम्हाला तेवढ्या वेळा एकवीस वेळा तरी किमान ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला ते तुळशीपत्र आपल्या बाळकृष्णाला नाही तर विठू माऊलीला अर्पण करायचं आहे. लक्ष्मी मातेला तुम्हाला जर झालं, बघा हळदी कुंकवाचे दिवस आहे, आपण लक्ष्मी नारायणांची सेवा करणार आहोत या दिवशी. एखादा गजरा किंवा वेणी महिलांनो आवर्जून आपल्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीला किंवा आपली कुलदेवी असेल त्या देवीच्या फोटोला, मूर्तीला किंवा टाक असेल तिथं आपल्याला एक वेणी किंवा मोगऱ्याचा गजरा अर्पण करायचा आहे. संध्याकाळी प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या डोक्यात माळला तरीही चालेल, पण आवर्जून आपल्या लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. झालंच तर आपल्या घरात श्रीयंत्र असेल महिलांनो, आपण जसं तुळशीपत्र भगवान विष्णूंना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत अर्पण करणार आहोत, म्हणजे मार्चन करत आहोत देवांना आपण, तसंच आपल्या लक्ष्मी माऊलीला सुद्धा कुंकू अर्पण करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. ओम श्रीम नमः मंत्र जपत राहा एकवीस वेळा, अकरा वेळा डोक्यापासून पायापर्यंत लक्ष्मी मातेला हा कुंकुमार्चनची सेवा या षटतिला एकादशीला नक्की द्या. तुम्ही हळदी कुंकू करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा संपूर्ण मकर संक्रांतीचं फळ तुम्हाला माऊली नक्कीच मिळवून देईल. नंतर ते कुंकू नीट सांभाळून ठेवा, तुमचं सुख सौभाग्य अखंड राहील. तुमच्या पतिदेवांवर कधीही संकट येणार नाही. रोज ते कपाळी कुंकू लावत जा. कुंकुमार्चनचं कुंकू एखाद्या डबीत नीट काढून ठेवा. आंघोळ झाली की नित्य नियम, एक नियमच लावून घ्या, ते कुंकू आपल्या म कपाळी लावायचं आणि मग कामाला सुरुवात करत जा. महिलांनो, सुख सौभाग्य ऐश्वर तुमच्या पदरात माता लक्ष्मी स्वतः आणून देईल, स्वतः पावलांनी येईल माता लक्ष्मी तुमच्याकडं आणि अखंड वास करेल. कुंकुमार्चनची सेवा आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तुम्ही काही नाही केलं उपास तापास तरीही चालेल, पण ही सेवा भगवान विष्णूंना तुळशीपत्र आणि माता लक्ष्मीला कुंकुमार्चन नक्की करा.
आता एक दिवा महिलांनो, आई आहोत आपण, तर आपल्या मुलाबाळांसाठी एक दिवा आपल्या देवघरात लावायचा आहे. तर आपला जो नेहमीचा दिवा असेल तो नाही, तो तर लावाच तुम्ही, एक तुपाचा तेलाचा आपण लावतच असतो. तर या दिवशी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल, स्वच्छ धुवून घ्या. नवी कोरी मातीची पंती घ्यायची आहे, तर मातीची पंती घ्या, धुवून घ्या, पुसून घ्या, स्वच्छ करून घ्या. त्यात तुम्हाला दुहेरी वाट टाकायची आहे आणि तिळाचंच तेल टाकायचं आहे. महिलांनो, तिळाच्या तेलाच्या दिव्याला षटतिला एकादशीला खूप महत्त्व आहे आणि या तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर त्यात सुद्धा तुम्हाला थोडीशी पांढरी तीळ टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन वेलची टाकायची आहे, एक कापराची वडी टाकायची आहे. या सर्व वस्तू कळालं असेल माझ्या सर्व मैत्रिणींना. एक मातीची पंती घ्या, एखा <clears throat> एखाद्या ताटलीत ठेवा, त्यात दुहेरी वाट ठेवा, तिळाचं तेल टाका, त्यात तुम्हाला थोडीशी तीळ टाकायची आहे, पांढरी तीळ टाका, चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन वेलची टा दोन लवंग टाकायचे आहे आणि तुम्हाला टाकायची आहे कापूरची एक वडी आणि ती ताटलीत पंती देवांसमोर ठेवायची. हळदी कुंकू फुलं वाहून आपली इच्छा बोलून त्या दिव्याची पूजा करायची आहे. मुलांबद्दल जी इच्छा असेल तुमची ती इच्छा बोलून घ्या आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, मुलांवर कधीच संकट येणार नाही. काही संकट असतील तुमच्या मुलांवर ते सुद्धा टळून जातील आणि मुलांबद्दल तुमची जी इच्छा असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, मुलं बाहेर गावी राहत असतील, आई वडिलांना खूप चिंता असते, तर हा उपाय, ही सेवा नक्की करा. असा एक दिवा प्रत्येक आईने जरूर लावायचा आहे. असा एक दिवा प्रत्येक आईने जरूर लावायचा आहे. त्या दिव्यात आपण दोन लवंग टाकतो, हळद टाकतो, कापूर टाकतो आणि तीळ टाकतो. यामुळे सुख शांती आपल्या लेकरांजवळ येते आणि जी नकारात्मकता असते, नजरदोष असतो, काही ग्रहदोष असतो, अडीअडचणी असेल, काही संकट असेल, संपूर्णपणे नष्ट होतात आणि लेकरा बाळांची भरभरून प्रगती होते. लक्ष्मी नारायणांची त्यांच्यावर भरभरून कृपादृष्टी राहते. म्हणून लेकरांवर कधीच अकाली संकट येणार नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी असा एक दिवा प्रत्येक आईने जरूर लावायचा आहे. तर तो दिवा जरासं जास्त तेल टाकून ठेवा. सकाळी बारा वाजेच्या आत हा दिवा लावायचा आहे. आधी छान देवघरात देवांची पूजा करून घ्या, फुलं, तुळशीपत्र ही सेवा करून झाली की मग असा दिवा लावायचा आहे. तीळ गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्यावर एक वेलदोडा ठेवा आणि तो प्रसाद घरातल्या सर्वांनी संध्याकाळी खायचा आहे. आणि हा दिवा सकाळीच लावून द्या, बारा वाजेच्या आत लावा. जरा जास्तीचं तेल टाकून ठेवलं तरीही चालेल. नंतर तो दिवा उचलून घ्या, त्यातील वस्तू निर्माल्यात टाका आणि ती पंती तुम्ही पुन्हा वापरली तरी काहीही हरकत नाही. आता माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला गेल्या असतील बाहेर कामानिमित्त, त्यांनी असा दिवा संध्याकाळी लावला तरीही चालेल. पण ज्या महिला घरी आहेत त्यांनी छान पूजा केलेली आहे त्यांनी मी म्हणेन सकाळीच लेकरांसाठी असा एक दिवा नक्की लावून द्या. आणि आपल्याला जायचं आहे एका झाडाला स्पर्श करायला. शनिवार आहे, एकादशीचा दिवस. महिलांनो, या दिवशी अजिबात आळस करू नका. आपल्या घराची, कुटुंबाची, पतीची, मुलाबाळांची भरभरून प्रगती व्हावी. जे पितृदोष असतात, काही वेळा सर्व आपण करतो पण पितृदोषामुळे घरात भरभरून अडचणी येतात, मग प्रगती थांबते, घरातल्या लेकरा बाळांना यश मिळत नाही, पतिदेवांना यश मिळत नाही, आपण काही कामं करतो यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. मग अशा वेळी काय करायचं? एकादशी आणि त्या शनिवार आलेला आहे, तांब्याभर पाणी घ्या, त्यात थोडंसं दोन चमचे दूध टाकायचं, थोडीशी चिमूटभर तीळ टाकायची आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. पाण्यात या वस्तू मिक्स करा आणि पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. जाताना एक पंती बरोबर घेऊन जा, त्यातसुद्धा तिळाचं तेल दुहेरी वाट टाका आणि आपण जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाच्या झाडाखाली झाडाला हे पाणी अर्पण करायचं, एक दिवा प्रज्वलित करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्रोच्चार चालू ठेवा. या दिवशी मंत्राला कमी करू नका, नाहीतर सर्वांनी हा मंत्र जपा, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी नारायणांचं नाव घेऊन त्या झाडाला त्या दिवशी स्पर्श करायचा आहे. एकमेव दिवस असतो शनिवार, त्याच दिवशी आपण पिंपळाला स्पर्श करू शकतो. आणि बघा, या व महिन्यातील म्हणजे दोन एकादशी येता महिन्यात ही एकादशी पंचवीस जानेवारी प दोन हजार पंचवीसची षटतिला एकादशी शनिवारीच आलेली आहे. आपल्या आयुष्यातील पितृदोष असेल, ग्रहदोष, शत्रुदोष, विनाकारण कोणी त्रास देत असेल आणि प्रगती थांबलेली असेल, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी रुसलेली असेल तर या झाडाला म्हणजे पिंपळाला नक्की स्पर्श करा. अगदी लहान मुलांना घेऊन गेला ना बरोबर, महिला असेल पुरुष असेल तरीही चालेल, मुलांकडून सुद्धा या दिवशी स्पर्श करून घ्यायचा आहे. पिंपळाला स्पर्श करून अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा पिंपळाला जरूर घाला आणि पिंपळाजवळ एक दिवा लावून नक्की घरी यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपत राहा आणि अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घाला. आपली मनातली इच्छा बोलत राहा. लक्ष्मी नारायण साक्षात तुमची इच्छा पूर्ण करायला नक्कीच प्रकट होतील. असे ही छान सेवा आहे, म्हणून पिंपळाच्या झाडाची सेवा या दिवशी झालीच पाहिजे. बाकी काही नका करू तुम्ही या दिवशी, उपवास नका करू, तपास नका करू, काही नका करू जास्त, पण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून या, एक दिवा लावून या आणि असं पाणी अर्पण करून या. बघा, सर्व इच्छा न मागता लक्ष्मी नारायण तुम्हाला प्राप्त करून देतील. आपल्या विठू माऊलीची भरभरून कृपा होईल तुमच्यावर. या दिवशी पिंपळ पूजन झालंच पाहिजे. कितीही अडचणीत असाल तुम्ही, या एकादशीला पिंपळाला स्पर्श तर करून या. एका रात्रीत भाग्योदय नाही झाला तर मग मला बोला. आता ज्या मुला मुलींच्या लग्न कार्यात खूप अडथळे येतात त्यांनी काय करायचं? सात हळकुंड घ्यायचे आहे, चांगले बघून हळकुंड घ्यायचे आहे, हळदीच्या गाठी आणि अकरा तिळाचे लाडू घ्यायचे आणि तुमच्या घराजवळ जे विठू माऊलीचं मंदिर असेल, श्रीकृष्णांचं मंदिर असेल, श्रीरामांचं मंदिर असेल, नाहीतर आपल्या स्वामींचं केंद्र असेल, मंदिर असेल, त्यात जायचं आणि स्वामींच्या चरणी किंवा विठू माऊलीच्या चरणी हळकुंड आणि तिळाचे लाडू ते अर्पण करायचे आहे. थोडीशी तुळस घेऊन जा, तुळशीची पानंसुद्धा त्या हळकुंडावर तिळाच्या लाडूवर ठेवा आणि या दोन गोष्टी आपल्या विठू माऊलीला अर्पण करायच्या आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्या की माझ्या लग्न कार्यातील जे अडथळे आहेत, ग्रहदोष असतील, कुंडलीत दोष असेल, काही वेळा स्थळं येतात पण लग्न जमत नाही, काही ना काही अडीअडचणी येतात. मग अशा वेळी षटतिला एकादशी शनिवार आहे, विठू माऊलीच्या चरणी सात हळदीच्या गाठी आणि अकरा तीळ गुळाचे लाडू नक्की अर्पण करा. त्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवून मनातील इच्छा बोलून मग अर्पण करून घरी यायचं आहे. त्यातील एखादं तुळशीपत्र घरी घेऊन या आणि प्रसाद स्वरूप तुम्ही स्वतः ते तुळशीपत्र, मुलगा किंवा मुलगी ज्यांना लग्नात अडचणी येत आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. आता ते बाहेर गावी राहतात, आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि तुमच्या मुलीचा फोटो असेल, मुलाचा फोटो असेल, देवांच्या चरणाजवळून एखादं तुळशीपत्र उचलून आणा आणि त्या फोटोजवळ ते तुळशीपत्र ठेवायचं आहे तुम्हाला. बघा, सव्वा महिन्याच्या आत तुमच्या मुला मुलींचं लग्न योग्य ठिकाणी योग्य मुलगा योग्य मुलगी नक्की जुळून येईल आणि सुखाचा संसार त्यांचा नक्की होणार आहे.
या दिवशी तुळशीजवळ दोन्ही वेळेला तुपाचे दिवे लावायला महिलांनो विसरू नका. गाईच्या तुपाचा दिवा एकादशीच्या दिवशी सकाळी सुद्धा लावा आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी सुद्धा लावायचा आहे. तुमच्या घराजवळ गाय असेल तर तूप गूळ लावून ताजी पहिली चपाती आपल्या स्वतःच्या हाताने गाईला नक्की खाऊ घाला. दिवस रात्र जेवढा मंत्रोच्चार करता येईल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर पांडुरंग हरी वासुदेव हरी, जेवढा मंत्र बोलता येईल, विठू माऊलीचं नाव घेता येईल, सर्वांनी घ्या. आपले म्हणजे कोणाचं वाईट या दिवशी चिंतू नका. बघा, आपले कर्म चांगले असले तर विठू माऊली भरभरून आपल्याला देते, स्वामी आपल्याला भरभरून देता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.